विद्यार्थी मित्रांनो, आपण बघत आहोत प्रकरण नंबर तिसरे, उत्पादन आणि रोजगार विषयक सिद्धांत. आणि आता आपण बघत आहोत या प्रकरणातला शेवटचा भाग, तो म्हणजे केन्स यांच्या रोजगार सिद्धांताचं महत्त्व आणि केन्स यांच्या रोजगार सिद्धांतावर इतर अर्थतज्ञांनी केलेल्या टीका. तर आपल्याला माहिती आहे की प्रकरण तीन हे उत्पादन आणि रोजगार विषयक सिद्धांत याविषयी आहे आणि समग्र अर्थशास्त्रामध्ये उत्पादन आणि रोजगार विषयक सिद्धांताचा अभ्यास हा महत्त्वाचा आहे. या प्रकरणात आपण दोन सिद्धांत बघितले, सनातन रोजगार सिद्धांत Adam Smith, Marshall, Pigou, J B Say, Robertson, Fisher यांनी मांडलेला आणि केन्स यांचा एकोणीसशे छत्तीस मध्ये मांडलेला रोजगार सिद्धांत. मग या रोजगार सिद्धांताचं पहिले आपण महत्त्व बघूया की केन्स यांचा रोजगार सिद्धांत आपण सविस्तर मागच्या लेक्चरमध्ये स्पष्ट केलेला आहे. केन्स यांचा रोजगार सिद्धांत मांडला गेला तो एकोणीसशे एकोणतीसच्या जागतिक महामंदीच्या पार्श्वभूमीवर, की जेव्हा सनातन विचारपंथीयांचे जे विचार होते, म्हणजे ॲडम स्मिथ पासून ते एकोणतीसच्या एकोणीसशे एकोणतीसच्या जागतिक महामंदीपर्यंतचे जे विचार, रोजगारविषयक विचार, ते एकोणतीस मध्ये निरुपयोगी ठरले, कारण की त्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणात बेरोजगारी निर्माण झाली, मंदी निर्माण झाली आणि ही बेरोजगारी दूर करण्याचे कारण त्यांना मात्र सापडले नाही आणि मंदी का उद्भवते त्यासाठी कुठल्या उपाययोजना कराव्या याचे त्यांना उत्तर देता आलेले नाही. त्या पार्श्वभूमीवर केन्स यांच्या सिद्धांताचा उदय झालेला आहे आणि मग केन्स यांनी एकोणीसशे छत्तीस मध्ये General Theory of Employment, Interest and Money त्यांच्या पुस्तकामध्ये सनातन सिद्धांतावर टीका केली आणि आपला स्वतंत्र सिद्धांत मांडला. त्यांनी सिद्धांत उपभोग फलन, गुंतवणूक फलन, भांडवलाची सीमांत लाभक्षमता आणि प्रभावी मागणी यासारख्या नवीन संकल्पनांचा उपयोग त्यांच्या सिद्धांतामध्ये केलेला आहे. मग अर्थव्यवस्थेचा समतोल कसा होतो, रोजगार पातळी कशी ठरते, बेरोजगारी का निर्माण होते, ती कशी दूर करता येईल इत्यादी प्रश्नांचा अभ्यास सुद्धा त्यांनी त्यांच्या सिद्धांतामध्ये केलेला आहे. तर सर्वप्रथम आपण बघूया की जे एम केन्स यांच्या सिद्धांताचं महत्व. तर पहिलं महत्व आपण सांगतो, केन्स यांनी सनातन सिद्धांताचे दोष स्पष्ट करून रोजगार ही अपवादात्मक व बेरोजगारी ही सामान्य स्थितीचे विश्लेषण हे केलेले आहे की नेहमी प्रत्येक अर्थव्यवस्थेमध्ये आपल्याला बेरोजगारी दिसून येते, ती विकसित अर्थव्यवस्था असो किंवा अविकसित अर्थव्यवस्था असो, आणि पूर्ण रोजगार हा अपवादात्मक स्थितीमध्ये असतो आणि बेरोजगारी सर्वत्र दिसून येते. हे महत्वाचं आपल्याला स्पष्टीकरण केल्याचं दिसून येते. अर्थव्यवस्थेचे संतुलन पूर्ण रोजगाराच्या पातळीला होत नसून अपूर्ण रोजगार पातळीला एकूण मागणी आणि पुरवठा संतुलन होते हे त्यांनी दाखवून दिलेले आहे. तिसरं महत्व सांगता येईल की बेरोजगारीचे कारण प्रभावी मागणीतील कमतरता असून एकूण मागणी व प्रभावी मागणीवर हे अवलंबून असते आणि बेरोजगारी प्रभावी मागणीतून वाढ करून दूर करता येते हे त्यांनी दाखवून दिले आहे.
चौथं महत्व असं आहे की केन्स यांचे रोजगाराचे विश्लेषण समग्र दृष्टिकोनातून केलेले आहे, त्यामुळे संपूर्ण अर्थव्यवस्थेचे स्वरूप त्यांच्या विश्लेषणातून आपल्याला समजते. त्यानंतर केन्स रोजगार सिद्धांताने रोजगार सिद्धांत व मुद्रा सिद्धांताचे एकत्रीकरण केलेले आहे. तसेच मुक्त भांडवलशाही अर्थव्यवस्थेऐवजी नियंत्रित भांडवलशाहीचा पुरस्कार केलेला आहे, हे आपल्याला त्यामध्ये दिसून येते. त्याचबरोबर रोजगार पातळी टिकवून ठेवण्यासाठी कुठल्या उपाययोजना कराव्यात, रोजगार विचारणा गतिशीलता देण्याचे काम हे केन्स यांच्या सिद्धांताने केलेले आहे की प्रभावी मागणीमध्ये वाढ करावं. त्याचबरोबर अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी आवश्यक असणाऱ्या सरकारच्या हस्तक्षेपाचं महत्व सरकारने सांगितलेलं आहे. भाववाढ असेल, बेरोजगारी असेल यासारख्या महत्वाच्या प्रश्न सोडवण्यासाठी सरकारचा हस्तक्षेप महत्वाचा आहे. सरकारच्या हस्तक्षेपाचं महत्व यामध्ये त्यांनी दाखवून दिलेलं आहे. त्याचबरोबर केन्स यांनी बेरोजगारी व अपूर्ण रोजगार संतुलन, प्रभावी मागणी कमतरता ही वास्तवात आढळून येणारी परिस्थिती दर्शवली आहे की प्रत्यक्षात पूर्ण रोजगार नाही तर अपूर्ण रोजगार पातळीला संतुलन होतं आणि प्रभावी मागणीची कमतरता असते, हे प्रत्यक्षातील स्थिती दर्शवून दिलेली आहे. हे आपल्याला केन्स यांच्या रोजगार सिद्धांताचं महत्व आपल्याला सांगता येईल. हे हे सर्व महत्व असले तरी केन्स यांच्या रोजगार सिद्धांतावर अनेक अर्थतज्ञांनी टीका केलेली आहे, त्या आपण बघणार आहोत. मग केन्स यांच्या रोजगार सिद्धांतावरती पहिली टीका ही अशी केली जाते की पूर्ण स्पर्धेचे अवास्तव गृहीत. प्रत्यक्षामध्ये पूर्ण स्पर्धा ही आढळत नाही आणि केन्स यांचा रोजगार सिद्धांत समाजवादी, साम्यवादी व आधुनिक भांडवलशाही अर्थव्यवस्थेला लागू होत नाही असं टीकाकारांचं मत आहे. दुसरी टीका ह्या अर्थशास्त्रज्ञांनी यावरती केलेली आहे की बंदिस्त अर्थव्यवस्थेचं गृहीत आहे. केन्स यांनी विश्लेषणासाठी बंदिस्त अर्थव्यवस्था गृहीत धरलेली आहे. प्रत्यक्षात सर्व अर्थव्यवस्था हे बंदिस्त नसतात. प्रत्येक देशातून आयात निर्यात व्यापार सुरू असतो, त्यामुळे खुली अर्थव्यवस्था आता आपल्याला दिसून येतात, हे त्यांनी दुर्लक्षित केलेले आहे. दीर्घकाळाचा विचार दुर्लक्षित आहे अशी टीका सुद्धा यावर केली जाते. केन्स यांचा सिद्धांत केवळ अल्पकाळातील विश्लेषणासाठी लागू होतो, त्यामुळे दीर्घकाळात काय स्थिती राहील आणि संतुलन कसे निर्माण होईल याचे स्पष्टीकरण केन्स यांच्या सिद्धांतात मिळत नाही. त्यामुळे अनेक अर्थतज्ञांनी दीर्घकाळात या घटकावर होणारा परिणाम महत्वाचा आहे आणि ते त्यामुळे दीर्घकाळ दुर्लक्षित करतात अशी टीका केन्स यांच्या रोजगार सिद्धांतावर केली जाते. त्यानंतर सूक्ष्म दृष्टिकोनाकडे दुर्लक्ष केलेलं आहे अशी टीका ह्या केन्स यांच्या रोजगार सिद्धांतावर केली जाते. केन्स यांनी विश्लेषणासाठी केवळ समग्र दृष्टिकोन स्वीकारलेला आहे. प्राध्यापक ॲकले यांच्या मते समग्र चलांचे कार्य समजण्यासाठी अगोदर सूक्ष्म आर्थिक चलांचा अभ्यास करणे महत्वाचे आहे. त्यामुळे सूक्ष्म दृष्टिकोनामध्ये दृष्टिकोनातून केन्स यांनी दुर्लक्ष केलेले आहे अशी टीका त्यामध्ये ही केली जाते. त्याचबरोबर पुढची टीका अशी केली जाते की गुंतवणुकीचे मर्यादित स्पष्टीकरण केन्स यांनी केले आहे.
टीकाकारांच्या मते गुंतवणुकीस अवास्तव महत्व हे केन्सने दिलेले आहे आणि केन्स यांनी व्याजदर हे गुंतवणुकीच्या आकारमानावर प्रभाव टाकतात असे हे सांगितलेले आहे. गुंतवणुकीवर आधुनिक तंत्रज्ञान, उत्पादनातील वाढ यासारख्या घटकांचा परिणाम होत असतो, तो केन्स यांनी विचारात घेतलेला नाही. रोजगारावर इतर घटकांचाही परिणाम होतो गुंतवणुकीशिवाय, त्याचा विचार केन्स यांनी केलेला नाही अशी टीका केली जाते. त्याचबरोबर बेकारीचे अपूर्ण स्पष्टीकरण केन्स यांच्या सिद्धांताने दिले आहे असे टीकाकारांनी म्हटलेले आहे. केन्स यांनी त्यांच्या सिद्धांतात भांडवलशाही अर्थव्यवस्थांमध्ये प्रामुख्याने आढळणाऱ्या व्यापार चक्रीय बेरोजगारी वर लक्ष केंद्रित केले आहे. म्हणजेच केवळ चक्रीय बेरोजगारी, मंदी घसरणीचा हा विचार यामध्ये केलेला आहे. प्रत्यक्षामध्ये तांत्रिक बेरोजगारी, घर्षणात्मक बेरोजगारी, रचनात्मक किंवा संरचनात्मक बेरोजगारी अशी बेरोजगारीचे विविध प्रकार आहेत, त्याचे विश्लेषण त्यांच्या सिद्धांतामध्ये आलेलं नाही अशी टीका केली जाते. प्रभावी मागणी व रोजगाराच्या तथ्यावरही टीका केली जाते की हॅझलिट यांच्या मते वेतन दर, किंमत आणि पैशाचा पुरवठा यावर घटकांवर अवलंबून असतो, कारण वेतन दर हे लवचिक ठेवल्यास प्रभावी मागणीतील चढ उतारांच्या परिस्थितीतही रोजगाराच्या प्रमाणात वाढ घडून आल्याचे दिसून येते. म्हणजे प्रभावी मागणीमध्ये जर चढ उतार होत असेल तरी सुद्धा रोजगारामध्ये वाढ घडून येते. म्हणून प्रभावी मागणी व रोजगाराच्या प्रमाणामध्ये प्रत्यक्ष संबंध आहे आणि तो जोडणे चुकीचे आहे असे हॅझलिट असे यांनी म्हणलेले आहे. त्याचबरोबर उपभोगाचं जे विश्लेषण केन्सने केलेलं आहे त्यावर अशी टीका केली जाते. प्राध्यापक ॲकले आणि सिलिंस्टर यांच्या मते गतकाळातील उत्पन्न उपभोग व संभाव्य उपभोग व उत्पन्न यातील सरासरी प्रमाण संबंध काढणे आवश्यक असते. केन्स यांनी प्रत्यक्षातील उत्पन्न व उपभोग याचाच विचार केलेला आहे. म्हणजे मागच्या पूर्वीच्या आपलं उत्पन्न आणि उपभोग आणि संभाव्य भविष्यकाळात मिळणार मिळणारे उत्पन्न आणि भविष्यकाळातील खर्च याचा विचार हा केन्स यांच्या रोजगार सिद्धांतामध्ये नाही किंवा स्पष्टीकरण मिळत नाही अशी टीका या केन्स यांच्या रोजगार सिद्धांतावर केली जाते. त्याचबरोबर अजून पुढची टीका अशी केली जाते की बचत गुंतवणुकीचा संबंध गोंधळात टाकणार आहे. केन्स यांनी विश्लेषणात बचतीला गुंतवणूक इतके महत्व दिलेले नाही. अर्थतज्ञांच्या मते पूर्वी केलेली बचत रोजगार पातळीवर प्रभाव टाकण्यासाठी अधिक महत्वाची आहे. त्यांचे बचत आणि गुंतवणुकीचे स्पष्टीकरण हे गोंधळात टाकणारे आहे आणि त्यामुळे ही टीका त्यांच्यावरती केली जाते आणि त्यांनी बचतीला दुर्लक्ष केलेले आहे. त्याचबरोबर सर्वसाधारण स्थितीचे विश्लेषण हे असं या केन्सच्या सिद्धांतामध्ये नाही. केन्सचा सिद्धांत सर्वसाधारण सिद्धांत नाही, पूर्ण स्पर्धा बंदिस्त भांडवलशाही अर्थव्यवस्था संदर्भात मांडलेला आहे.
अविकसित देशांना हा लागू होत नाही. प्राध्यापक दासगुप्ता म्हणतात की केन्सच्या सर्वसामान्य सिद्धांताची उपयुक्तता अल्पविकसित देशांना अत्यंत मर्यादित आहे. ते समाजवादी आणि साम्यवादी देशांच्या दृष्टीने सुद्धा हा मर्यादित आहे. त्यामुळे असा सर्वसाधारण सिद्धांत हा म्हटला गेलेला आहे, पण प्रत्यक्षात नाहीये. एकूण पुरवठा बाजूकडे दुर्लक्ष केलेले आहे. सेंट सिंजर यांच्या मते एकूण मागणी काही प्रमाणात पुरवठ्या बाजूवर प्रभाव टाकते. केन्स हा सिद्धांत मागणी फलन सिद्धांत संदर्भात मांडलेला आहे. डॉन पॅटिनकन यांच्या मते केन्सचा सिद्धांत मध्ये पुरवठा फलनाचे अपूर्ण स्पष्टीकरण आहे. अल्पकाळात एकूण पुरवठा हा स्थिर मानलेला आहे. त्यामुळे केन्स यांनी पुरवठ्याच्या बाजूने वस्तू बाजारावर होणारा परिणाम दुर्लक्षित केलेला आहे. मागणीच्या बाजूचा सिद्धांत त्यामुळे मागणी स्वतःचा पुरवठा निर्माण करते अशी टीका यावरती केली जाते. त्यामुळे हा सिद्धांत हा मागणी बाजूचा आहे आणि पुरवठा दुर्लक्ष करणारा आहे, पुरवठा बाजूकडे दुर्लक्ष करणार आहे अशी टीका यावरती केली जाते. त्याचबरोबर अजून टीका यावरती अशी केली जाते या बाबतीत की वेतन आणि रोजगाराचा संबंध, की पॅटनकिन यांच्या मते अपूर्ण रोजगार संतुलन हे पूर्ण स्पर्धात्मक स्थिती आणि वेतन किंमत लवचिकता स्थितीला सुद्धा असू शकते. रोजगारात वाढ किंवा गुंतवणुकीत वाढ करून करता येते असं नाही, तर परंतु रोजगार निश्चित करणाऱ्या इतर घटकांकडे दुर्लक्षित केले की इतर घटकांनी सुद्धा रोजगार निश्चित करता येतो आणि त्याच्या त्याचं स्पष्टीकरण आपल्याला या केन्सच्या सिद्धांतामध्ये मिळत नाही. व्याजदराचे अपूर्ण स्पष्टीकरण आहे. केन्स यांच्या मते पैशाची मागणी पैशाच्या पुरवठ्याने आणि पैशाच्या मागणीने व्याजदर निश्चित होतो, परंतु हॅन्सन यांच्या मते केन्स यांनी व्यवहार हेतूने केलेली पैशाची मागणी व्याजदर अलवचिक असते हे म्हणणे चुकीचे आहे, कारण तो उच्च व्याजदर लवचिक सुद्धा असतो. उच्च दर व्याजदराला म्हणजे हा मागणी जी असते ती लवचिक सुद्धा असते आणि केन्स यांनी व्यवहार हेतूने केलेली पैशाची मागणी ही अलवचिक मानलेली आहे. प्रत्यक्षात उच्च व्याजदराला ती लवचिक पण असू शकते. त्यामुळे वास्तव घटक व व्याजदरावरील परिणाम यांनी विचारात घेतलेला नाही अशी टीका ही केन्स यांच्या सिद्धांतावरती केली जाते. इतर टीका यामध्ये आहे की केन्स यांनी गुणक तत्वाचा उत्पन्नावर होणारा परिणाम हा लक्षात घेतलेला आहे, पण प्रवेग तत्वाचा परिणामाकडे दुर्लक्ष केलेलं आहे असं त्यामध्ये म्हटलं जातं. त्यामुळे उपभोगात होणारी वाढ या संदर्भात काही कालावधी जातो, याला समय विलंब किंवा टाइम लॅग म्हणतात आणि टाइम लॅगचा समय विलंबाचा विचार यांनी केलेला नाही. उत्पन्न मिळणे आणि खर्च होणे यामध्ये जो काही कालावधी जातो त्याचा विचार केलेला नाही. केन्स यांनी आपल्या सिद्धांतात संयोजकांच्या अपेक्षांना अवास्तव महत्व दिलेले आहे. व्यक्तीजवळ जो संपत्ती साठा असतो त्याचा त्याच्या उपभोगावर परिणाम होत असतो, पण याचा विचार केन्सने केला नाही. व्यक्तीच्या संपत्तीच्या साठ्याचा परिणाम काय असतो हे सांगितलेलं नाही असं पिगू यांनी म्हटलेले आहे. थोडक्यात इथे आपण केन्स यांच्या सिद्धांतावर विविध अर्थतज्ञांनी केलेल्या टीका बघितल्या. तरी सुद्धा एकोणीसशे एकोणतीस तीसच्या जागतिक महामंदीच्या पार्श्वभूमीवर केन्सनी मांडलेले रोजगारविषयक विचार हे नाविन्यपूर्ण ठरलेले आहे आणि एकोणीसशे छत्तीसच्या त्यांच्या पुस्तकामध्ये त्यांनी हे दाखवून दिलेले आहे की त्यांचा सिद्धांत जो आहे सनातन सिद्धांतापेक्षा अधिक सरस आहे आणि बेरोजगारी दूर करण्यासाठी आपल्याला सरकारचा हस्तक्षेप आणि प्रभावी मागणी निर्माण करण्याची गरज आहे आणि प्रभावी मागणी ही खाजगी उपभोग खर्च, खाजगी गुंतवणूक खर्च आणि सरकारचा खर्च मिळून होत असतो आणि त्यामुळे या मार्फत आपण प्रभावी मागणीत वाढ करू शकतो. मग अशा टीका जरी असल्या तरी रोजगारविषयक सिद्धांताला गतिशीलता देण्याचं काम हा जो सिद्धांत आहे हा केन्सचा सिद्धांत करतो आणि रोजगार टिकवण्याच्या उपाययोजना करण्यात काय उपाययोजना कराव्यात याचे मार्गदर्शन करतो. बेरोजगारी, भाववाढ यासारख्या समस्या सोडवण्यासाठी किंवा कोरोनासारखी महामारी सोडवण्यासाठी सरकारच्या हस्तक्षेपाचं महत्त्व स्पष्ट करतो. म्हणून सुद्धा केन्स यांचा सिद्धांत आणि सरकारच्या हस्तक्षेपाचं महत्त्व हे अधिक आपल्याला इथे सांगता येऊ शकतं. केन्स यांचा अपूर्ण रोजगार सिद्धांत रोजगारविषयक सिद्धांताने उपभोग फलन, गुंतवणूक फलन, बचत फलन, भांडवलाची सीमांत लाभ क्षमता, प्रभावी मागणी यासारख्या नवीन संकल्पना मांडण्याचे श्रेय सुद्धा जे एम केन्स यांना जाते. तर ह्या भागासाठी आपण नीता वाणी स्थूल अर्थशास्त्र प्रशांत पब्लिकेशन हे बुक वाचा किंवा Rasal R G S P Adhav व्यावसायिक अर्थशास्त्र प्रशांत पब्लिकेशन जळगाव हे पुस्तक सुद्धा तुम्ही वाचू शकता आणि यातून तुम्ही याचा संदर्भ घ्यावा. तर ह्या भागावरती प्रश्न कुठला विचारला जाऊ शकतो? केन्स यांच्या रोजगार सिद्धांतावरील टीका सविस्तर स्पष्ट करा असा पंधरा गुणांचा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. धन्यवाद मित्रांनो, तुम्ही आपण इथे हे तिसरं प्रकरण इथे समाप्त केलेलं आहे. आपले तीन प्रकरण इथे समाप्त झालेले आहे. पुढच्या वेळेस आपण बघूया प्रकरण चार, उपभोग आणि गुंतवणूक फलन. धन्यवाद.